हार्दिक पटेल फाउंडेशन व स्वरनाद संगीत विद्यालयाच्या वतीने रविवारी सोलापूर महागायक कोण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी स्वर्गीय हार्दिक पटेल फाउंडेशन आणि स्वरनाद संगीत विद्यालयातर्फे कोण होणार सोलापूरचा महागायक ही जिल्हास्तरीय गीत गायन स्पर्धा सीझन 4 हे कॉम्पिटिशन गेल्या 2 महिन्यांपासून राबवण्यात येत आहे. त्यांचे ऑडिशन्स सोलापुरातील विविध शाळांमधून राबवण्यात आले. यात एकूण 1000 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. यातून सेमीफायनलकरता 300 विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली आहे. येत्या रविवारी दिनांक 22 जून रोजी छत्रपती रंगभवन इथं फिनाले राऊंड घेण्यात येणार आहे. सोलापुरातील नवगायकांना एक भव्य व्यासपीठ देण्याचं काम हरीश पटेल, नागेश पवार आणि हेमाबेन पटेल हे करत आहेत. या स्पर्धेसाठी बक्षीस स्वरूपी रोख रक्कम, ट्रॉफी, मेडल्स आणि सर्टिफिकेट्स देण्यात येणार आहेत. या कार्यक्रमाला सोलापूरचे कमिशनर एम राजकुमार आणि पोदार इंटरनॅशनल स्कूलचे प्रिन्सिपल समरेंद्र पाणीग्रही यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. तरी येत्या रविवारी समस्त सोलापूरकरांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं आवाहन या पत्रकार परिषदेदरम्यान करण्यात आलं.
हार्दिक पटेल फाउंडेशन आणि स्वरनाद म्युझिक दोन्ही आम्ही मिळून हे आम्ही प्रत्येक वर्षी महागायकचं कॉम्पिटिशन घेत असतो. आणि आम्ही जेव्हा पहिलं महागायकचं कॉम्पिटिशन घेतलं तेव्हा जे मुलांनी पार्टिसिपेट केलं होतं आणि जे लोक बाकीचे जे लोक मुलं होते त्यांनी येऊन आम्हाला सजेस्ट केले की तुम्ही आम्हाला शिकवत का नाही. म्हणून त्या दिवशीपासून सरांनी मेहनत घेऊन आणि आम्ही सगळं ते मुलांना सगळं व्यवस्था करून दिलं. आणि आम्ही हे जे काही करतो ते मुलांसाठीच करतोय आणि मुलांचं भविष्यासाठीच करतोय. आता हे आपलं महागायक सीझन 4 आता होणार आहे 22 तारीखला. तर बरेचसे मोठे ग्रुप आणि लहान ग्रुप, 2 ग्रुप केलेले आहे. 15 वर्षापर्यंत लहान ग्रुप आणि 15 वर्षाचे वरचं मोठे ग्रुप असं आम्ही केलेलं आहे. आणि त्यांना जे विजेता होईल त्यांना आम्ही रोख बक्षीस आणि सर्टिफिकेट आणि मेडल सगळं देण्यात येणार आहे. आणि आमच्याकडून काही विद्यार्थी किंवा हे स्टुडंट्स ते सारेगमप मध्ये पर्यंत पण गेलेले आहे. म्हणजे हे आमचे स्वर स्वतः विशारद आहे शास्त्रीय संगीतमध्ये आणि आम्ही कराओके आणि शास्त्रीय संगीत दोन्ही शिकवत असतो आणि वाद्य पण शिकवतात.
या पत्रकार परिषदेस हरीश पटेल, नागेश पवार, हेमाबेन पटेल, दीक्षा उदेशी आदी उपस्थित होते.